आपण बघत आहात उमरखेड माझा लाईव्ह न्यूज. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर. नमस्कार, मी रुपाली पाटील. आपण बघत आहात उमरखेड माझा न्यूज नेटवर्क. यवतमाळ जिल्ह्यातील देवसरी येथे आई भगवती देवी स्वयंभू देवस्थान येथे नवरात्र उत्सव साजरा केला जात आहे. नवरात्र हा देवी दुर्गाच्या पूजेचा एक महत्त्वाचा सण आहे, जो नऊ रात्री व दहा दिवसांचा असतो आणि या दरम्यान देवीच्या नऊ रूपांची आराधना केली जाते. यावर्षी नवरात्र सुरू झाली असून यवतमाळ जिल्ह्यातील पैनगंगा नदीच्या काठी असलेल्या देवसरी गावामध्ये भगवती स्वयंभू देवस्थान येथे सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आई भगवती देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्त येत असतात. या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये भगवती मंदिरामध्ये कीर्तन भजनसह अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मंदिरावरती विद्युत रोषणाई आणि मंदिर परिसरामध्ये दिव्यांचा लखलखाट पाहायला मिळतो. सकाळ संध्याकाळ देवीची आरती केल्या जाते. या नवरात्र उत्सवामध्ये महिला मध्ये महिला जोगवा मागतात. या प्रकारे देवसरी येथील स्वयंभू देवस्थान आणि भगवती देवीचा नवरात्र उत्सव उत्साह साजरा केला जातो. शिवाजी देव.
उद्या दुपारी तीन वाजता शिवपुराण कथेला.